आपण पाहतात प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आहेसवड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या भुवनेश्वरी देवी दे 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 राजमाने व या सहा नंबर प्रभागातील विशाल टाकणे आणि शिवमाला राजमाने यांच्यासोबत ते आज आ, तर तर आ, आ, है, या प्रचार दौऱ्यात सहभागी झालेले आहेत तर आता त्यांचा प्रचार शहरातील मुख्य छत्रपती शिवाजी चौक आहे या ठिकाणी सुरू आहे आणि शहरातील हा जो आ, चौक आहे त्या मसवरच्या राजकारणाला कलाटणी देणारा चौक म्हणून या चौकाची विशेष ओळख आहे संपूर्ण शहराचं मतदान आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ही जी, जी उभी पेठ आहे ती नेहमी ठरवत असते आणि आज मंगळवार आहे दुपारचे दीड वाजलेले आहेत या या सुमारास सकाळपासून अक्षरशः पायाला भिंगरी लावून स्वतः आपल्या प्रत्येक प्रभागातील उमेदवारांचा प्रचार करीत आहेत तर काय सांगाल आपल्याला मतदारांचा सा प्रतिसाद कसा लाभत आहे अतिशय प्रत्येक प्रभागातच अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक प्रभागातला खर तर लोकांच्या आज प्रत्येक आम्ही काही लोकांना भेटलो तर प्रत्येक मतदारांचं असं म्हणणं आहे की रस्ते पाणी लाईट या समस्या त्यांना जाणवत आहेत आपल्याला अजून काय मतदारांची आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत लाईट पाणी ह्या रस्ते ह्या समस्या आहेतच अजून स्वच्छता गृह शौचालय वगैरे या पण समस्या आहेत बऱ्याच ठिकाणी आपले टॉयलेट वगैरे नाहीयेत स्वतःचे लोकांना सार्वजनिक मध्ये जाईल लागत पण त्यांच्या पण अवस्था अतिशय वाईट आहेत अवस्था कुठं कुठं म्हणजे दार वगैरे नाही तुटलेले आहेत ते पाणी नसतं पाणी जर प्यायलाच लोकांना नाही तर तिथं वापरायला कुठं असणार हा पण प्रश्न आहे <laughs> तर खर तर आता या मॅडमने सांगितले की महिलांची तर फार प्रचंड या शहरात गैरसोय आहे आता मसूरचा नगराध्यक्ष ही एक महिला होणार आहे आणि मसूर मधील बहुतांशी महिलांच्या याच समस्या आहेत आणि त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा सुद्धा या मसूरच्या महिलांना आहेत आपल्यासोबत या प्रभाग क्रमांक सहा मधील एक उमेदवार आहेत उशाल टाकणे की जे की मसूरचे ज्येष्ठ पत्रकार आहेत विजय टाकणे यांचे ते चिरंजीव आहेत आ, तर काय सांगाल आपण आपल्या या प्रभागातील समस्यांबाबत आता नगराध्यक्ष मॅडम सांगितल्या पद्धतीने की आम्ही जिथे जिथे आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तिथे तिथे रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे आणि तसं आता बघायला गेलं तर महिलांसाठी असं सुखसोहिता पण नाहीत की जाताना कुणाला काय प्रॉब्लेम वगैरे हो आला तर स्वच्छता ग्रह नाहीत पाण्याचाच प्रश्न असल्यामुळे इथं तर, तर काही ते नाहीयेच आम्ही ते करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोतच आणि त्याबद्दल त्या, त्या, त्या निमित्ताने आम्ही रस्ते आता तुम्ही बघत असाल फिरताना छोटे छोटे रस्ते आहेत पण त्या छोट्या छोट्या रस्त्यांमध्ये पण इतके स्पीड ब्रेकर मातीचे होऊन गेले सिमेंटचा तर काही विषयच राहिला नाहीये जाता येता गाडीवरून लहान मुलं असतात हे ते पडतात ते खूप दयनीय अवस्था आहे त्यामधून आणि पाण्याचा तर प्रश्न आहेच मुसोडचा आणि ते करण्या चोवीस तास पाणी करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू या नवोदित जो उमेदवार आहे याने तर सांगितलं की मसवळचा पाणी प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी रिंगणात उतरलेला आहे आपण काय सांगाल आपल्या काय अपेक्षा आहेत आणि मतदारांशी संपर्क साधताना आपण कोणते आवाहन करत आहात तर म्हसवड माझं माहेर आहे मी इथंच लानाची मूर्ती झाली आहे आणि ह्या नगरीचं कुलदैवत सिद्धनाथ आहे आणि आधारस्तंभ आहेत ते राजमाने आहेत पूर्वीपासून राजमाने खूप काही केलेलं आहे जनतेसाठी त्यांनी जनतेकडून कोणतीही अपेक्षा न करता निस्वार्थीपणाने ते जनतेसाठी झगडत आहेत आणि अजूनही पुढे ते जनते आता तुम्ही जर त्यांना चान्स दिला तर त्यांचे संधीचं सोनं करतील ते आणि खरोखरच आपलं मसवड शहर सुंदर होईल आम्ही प्रत्येक घरी जातो त्या लोक काय सांगतात की ही खरोखरच चांगली माणसं आहेत हे जर कानांनी ऐकलं ना खरोखरच चांगली माणसं तर खूप छान वाटतंय कारण चांगल्या माणसांची बसवडला गरज आहे त्यामुळे चांगल्या माणसं आपण सगळ्यांनी लिहून ह्या मसवडचा काय करूया विकास करूया जय हिंद जय महाराष्ट्र खर्चे पण घ्या आ, या प्रभाग क्रमांक सहा मधून ज्या दुसऱ्या महिला उमेदवार आहेत शिवमाला राजमाने या आपल्या सोबत आहेत मॅडम काय सांगाल आपण प्रचारासाठी प्रभागात प्रचारा फिरताय महिलांच्याकडून आपल्याला या ज्या प्रभागातील महिला आहेत त्यांची आपल्याकडून काय अपेक्षा आहेत मी आता सहा नंबर वार्ड मध्ये जे फिरते ते रस्त्याची खूप बिकट अवस्था आहे पाण्याचाही खूप मोठा प्रश्न आहे महिलांचे पण आम्ही जे प्रश्न आहे ते जाणून घेतलेले आहेत तर ते आम्ही निश्चयपणे सोडू विश्वास साध्य करू हेच सिद्धनाथ चरणी प्रार्थना करते जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी अन्य काही आ... सहकार्य आहेत तर अजून कोण बोलणार आहे तर आ... तू एक लहानपणीचा मित्र आहे आणि त्याच्यासाठी खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत प्रचार दौऱ्यात उतरलेला आहे काय सांगशील तू बरेच दिवस झाले की आमचे मागणी मी फेसबुकला टाकत होतो तुम्हाला माहितच आहे की रस्ता झाला पाहिजे बऱ्याच ठिकाणचे पाण्याचा प्रश्न आहे एस टी स्टँडचा प्रश्न होता बऱ्याच ठिकाणचा एसटी स्टँडचा प्रश्न तर मिटलेला आहे अजून बऱ्याच ठिकाणी बागेतलं काम आहे परतनं शिंगणापूर चौकात परतनं माळशिरत चौक आणि मैनी चौक इथे लाईटचे पोल मोठे पाहिजे येणाऱ्या गाड्यांना दिसत नाहीत मोठ्या फोर व्हीलर आल्यानं तिथे ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत चाललंय आपल्या इशेतून वाहन येतं तिथून फोर व्हीलर वर चढताना कि सातारा सोलापूर रस्त्यातनं बस आली किंवा काय आली तर अचानक तिकडून गावातून येणारी गाडी दडकू शकते ह्याचा म्हणजे ह्याच्यासाठी माझा मित्र प्रशाल टाकणे अक्कानं मी फेसबुक वर जर वेळी पोस्ट करण्यापेक्षा आता त्याला उभा केलाय माझा प्रश्न त्याला मांडणार आणि मी तिथे नगरपालिकेत मांडून ही सगळे पूर्ण कामे करून घेणार माझ्या मित्राकडून निश्चितच की वृषालचा जो मित्र आहे त्यांना खरं तर या प्रभागातील अनेक समस्या यापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल केल्या होत्या परंतु त्याला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्यानं या समस्या सोडवण्यासाठी आपल्या मित्रालाच त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे या ठिकाणी माझी नगरसेविका तिथं मला राजमाने सुद्धा प्रचार दौऱ्यात उतरलेले आहेत काय सांगाल मॅडम हे आता दोन हजार पंचवीस निवडणूक आहे हे आपले सगळ्यांना बरोबर राजमाणी कुटुंब सगळं बर काम करणार आहे आणि स्वच्छ आणि सुंदर आणि दहशतमुक्त आणि विकास आम्ही दहशतमुक्तिली सगळे उमेदवार सगळे उमेदवार निवडून येतील आमची अशी एकशे टक्के अपेक्षा आहे आणि आम्ही निवडून आणणार ती पण आमचा निर्धार आहे आणि आम्ही स्वच्छ आणि सुंदर मुसवट करणार निश्चितच आता आपण पाहिलं की या राजमानी परिवाराकडून विजयाचा निर्धार केलेला असल्याचं सांगत आहे या ठिकाणी अन्य काही महिला आहेत खर तर मसोड नगरपालिकेचं जर आपण चित्र पाहिलं तर या निवडणुकीसाठी अकरा महिला आहेत ज्यामध्ये एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे ते सुद्धा महिलाच आहे तर दहा पुरुष आहेत आणि काय प्रभागात का आपण पाहतोय की पत्नीच्या उमेदवारीसाठी पती रस्त्यावर उतरलेले आहेत परंतु या प्रभाग क्रमांक सहा मध्ये हे जे विशाल टाक ता, वृषाल टाकणे यांच्या उमेदवारीसाठी त्यांची पत्नी सुद्धा प्रचाराच्या या रणधुमाळीत दु उतरलेली असून त्यांनी सुद्धा खर तर घर टू घर जाऊन महिलांच्या भेटीकाठी घेऊन प्रचाराला सुरुवात केलेली आहे काय सांगाल आपण कशा प्रतिसाद मिळतोय खूप छान प्रतिसाद खूप छान आहे या ठिकाणी त्यांच्या काकी पण आहेत त्या त्यांच्याकडून जाऊन जाणार आहोत काय सांगाल आपण म्हसवाडमध्ये सध्या खूप समस्या आहेत पाणी पाणी प्रश्न तर महत्वाचा आहे रस्ते आहेत स्वच्छ सुंदर म्हसवड करण्याची गरज आहे शौचालयाचा प्रश्न आहे अशा समस्या सोडवण्यासाठी घरालाच घराला उमेदवार दिला आहे त्याला तुम्ही एक एक वेळ संधी द्या तो नक्की संधीचा सोनं करेल धन्यवाद तर आता आपण पाहिले की या सर्व उमेदवारांनी विजयाचा तर निर्धार केलेला आहे निश्चिती केलेला आहे आणि एक वेळ फक्त संधी द्या अशी मसवडकरांना त्यांनी घातली आहे धन्यवाद